अहो धमाल साऱ्या गावाची, दादा धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
राणे, ए राणे, लक्का.
आला वय गावभर हिंडून.
लय नटून तटून काय भानगड काय तुझी?
चालले मी बाहेर फिरायला.
आणि आमच्या पोटा पाण्याचं बघती का नाही?
लागली होय.
लागली म्हणजे काय, रोजच आहे ती भांडणं.
हा, मग रात्रीच भांडण बघून मी आलो त्यांची.
अरे मला रोजच भांडणं आहे ती, सकाळ संध्याकाळ दुपार टाइमच नाही भांडणाला.
मला जावं लागेल भांडण बघायला.
असं वाटतंय की खेला फास घ्यावा असं.
अयो, अरे तुला काय कळतं बिळतं का ना?
बापल्याक सारखीच. हा वैताग आला. मी पण आता माझ्या भावाला फोन करून बोलवून घेतले, आता बघतेच मी बी. हा, आणि मला मारण आणि हाणन आणि असलं बोलायचं वय नवऱ्यानी कुठं?
साठी बुटी नाटी असती ती लहान बाळासारखं असतं, त्याला तसंच जपावं लागतं.
सासऱ्याचं तर लांबच, पण नवऱ्याला पण नीट बघत नाही.
हे बघा, अख्ख्या गावाचं वजवाटोळ करून झाला, आता माझा नवरा राहिला होता, त्याचं बी केलं ना वजवाटोळ.
ए, कोण आहे रे? हे रस्ता माझ्या बापाचा आहे, काय कोणाची टाप नाही मला इथून उठवायचे. काय यायला कोण बघतोय माझ्याकडे, बघतोच की.
राणे, ए राणे,
अगं बाई, म्हातारं तर झोपून देईना.
काय करते या? झोप लागली काय तुला?
मग काय तर, दुपारचं पडलं होतं जरा, तर आलं राणे राणे करत.
अगं अगं थोडी लाज वाटाय पाहिजे तुझ्या जीवाला.
काय झालं आता?
काय माझं पोर गेलं तिकडे आत्महत्या करायला आणि तू कर झोपा घरात.
मग मी म्हणलं होय आत्महत्या करायला.
काय वाईट तरी थोडस जाणार नाही म्हणाल तरी बघ की वाईट.